आज चौदा जुलैला रविवारी सकाळी आठ वाजेपासून लहान मुलांच्या वृक्ष पासून या ठिकाणी सुरुवात झाली आपण रस्ता बघत आहात या ठिकाणी व्यावसायिक संघटना संपूर्ण हिरिरीने सहभाग नोंदवत आहेत वृक्षप्रेमी संघटना वेगवेगळी वारी स्वरूप आलेलं आहे त्यांच्या मार्फत दिंडी तर आहेत पण अनेक कुंड्या छोट्या छोट्या सावलीत लागणारे झाड उन्हात लागणारे झाड गॅलरीतले असणारे बाल्कनीत असणारे बॉन्सॉय दुर्मिळ वनौषधी सगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी डिस्काउंट रेट रेटमध्ये उपलब्ध आहेत आणि महिलांची आणि इव्हन सगळ्याच लातूरकरांची या ठिकाणी गर्दी आहे की हे झाड घेऊन त्या ठिकाणी आपल्या बाल्कनीत असेल आपल्या घरात असेल किंवा मोकळे पटांगणात लावणार आहेत उपलब्ध ठेवलेले उपल आहेत छोटे छोटे सीड्स सी या ठिकाणी आंब्याच्या कुळी पासून आहेत बिब्याचे आहेत जे तुम्ही म्हणाल ते आहेत अनेक वनौषधी जे तुम्हाला माहीत नसतील ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतात सकाळी आठ पासून सुरू झालेली संकल्पना संध्याकाळपर्यंत चालणार आहेत सर्वांनी या ठिकाणी परिश्रम घेतल्या आहेत आता आता मला वाटतं आवाहन करा ना इथलं प्रत्येक झाड आपण आपल्या घरी जवळ जा आणि या झाडे झाडाचा वसा संपूर्ण पुढच्या पिढीसाठी द्या ऑक्सिजन बँक ही लातूरच राहील आणि त्या ठिकाणी पुढच्या वेळेस माझे लातूर हरित लातूर म्हणजे हरित लातूरची संकल्पना थ्रू प्रत्येक घर आणि कॉरिडॉर मार्फत आपण पूर्ण करणार आहोत मी सगळ्यांना भरभरून या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करते आणि प्रशासनामार्फत सुद्धा व्यक्त करते की एक चांगल्या नोबल कामासाठी आपण प्रत्येक जण या ठिकाणी योगदान देत आहात कुठल्याही त्यामध्ये स्वार्थ नसला फक्त पुढच्या पिढीसाठी वृक्ष संवर्धन हरित लातूर आणि पर्यावरणपूरक संकल्पना घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी निस्वार्थ बुद्धीने काम करत असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा